चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण एक खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत, ती म्हणजे की श्री स्वामी चरित्राचे क्रमशः आपण तीन अध्यायच का वाचावे, तीन अध्याय वाचण्यामागचा हेतू काय आहे, किंवा तीन अध्यायच आपण दर दिवशी दर दिवसाला तीन तीन अध्याय आपण एकामागे एक का वाचावे. तर बघा, पहिला अध्याय पहिला अध्याय म्हणजे आपण आपले पूर्वजन्माचे कुकर्म नष्ट होण्यासाठी हे अध्याय वाचतो. मागचे जे कुकर्म आपल्या हाती झालेले आहे ते नष्ट होण्यासाठी आपण पहिल्या अध्याय पहिले तीन अध्याय पहिला अध्याय वाचतो. पहिले तीन अध्यायामधले पहिला अध्याय वाचतो. त्यानंतर दुसरा अध्याय, त्या दिवशीचा जो दुसरा अध्याय आहे तो म्हणजे वर्तमानात सद्बुद्धी व चांगले कर्म घडविण्यासाठी आपण दुसरा अध्याय वाचतो. म्हणजेच आपल्या वर्तमानात आपल्याला सद्बुद्धी मिळावी आणि आपल्या हातून चांगले कर्म घडावे यासाठी आपण दुसरा अध्याय वाचतो. त्यानंतर तिसरा अध्याय म्हणजे आपलं येणारं भविष्य उज्ज्वल व्हावं आणि ते भविष्य उज्ज्वल होण्यासाठी आपल्याला चांगलं सत्कर्म मिळावं, स्वामींचा हात आपल्यावर असावा यासाठी आपल्याला तिसरा अध्याय वाचायचा असतो. या पद्धतीने आपल्याला पहिला, दुसरा आणि तिसरा अध्याय क्रमशः तीन अध्याय नक्कीच वाचायचे असतात. माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ.